तर हे बघा मस्तपैकी डीप कट मारले. हा कोळसा आम्ही आता ह्याच्यात टाकतोय निखारे होण्यासाठी. ही मिक्स करायची साधी सोपी सिंपल पद्धत आहे. तर मित्रांनो फायनली आपले हे बघा तंदुरी रेडी आहे. आता फक्त हे बघा आता मी टेस्ट करतोय मस्तपैकी. हे बघा. हम्म. तर फायनली मित्रांनो आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. पाठीमागे मस्त नजारा आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा कसला भारी नजारा आहे. तर मित्रांनो आपण आता अंबरनाथमध्ये आलोय. जांभूळ नदी बोलतात याला, या ठिकाणाला. आणि हे एक डॅम डॅम सारखं आहे, छोटंसं पात्र आहे नदीचं. तर मित्रांनो आम्ही निघालोय खाली पाण्याच्या ठिकाणी. तिकडे ना काही काही माणसं आहेत, ते मासे पकडतायत. मासे ते युनिक पद्धतीने पकडतायत. पाण्यामध्ये बॉम्ब फेकतायत आणि त्या बॉम्बच्या स्फोटनी ना माशांना शॉक बसतो आणि मासे वरती येतात. तर हे बघा मित्रांनो, हीच ती पोरं जी बॉम्ब लावून मासे पकडतायत. अरे अरे तो बघ तो ते बघ ते बघ मासे फेकतायत ते. मोठी साईज आहे रे मळ्यांची, हातभर आहे जवळजवळ. खूप भेटलेत रे. हा पण मळीच आहे काय?
मला देत ना ते.
आई शपथ केवढी मोठी साईज आहे
गाबोली बघा, गाबोली गाबोली बघा.
गाबोळी. हे बाकीचे पातका आहेत ना छोटी.
हा?
हा साईज लय मोठी आहे रे मळ्यांची पण. कसे विकताय?
आता आईला माहित मला
मळी पण आहेत ना.
मग
कसे विकतात?
साठ रुपये
साठ रुपये पाव. साठ रुपये पाव. तर मित्रांनो आता आपण पटापट चेंज करूया, टाइमपास बिलकुल नाही करायचा आहे, कारण की आपण ज्या कामासाठी आलोय मासे पकडायला ते आज करायचंच आहे. तर आज आम्ही वैभव आणि मी इकडे जाळं लावून मासे पकडणार आहोत. तर चला भेटूया थोड्याच वेळात, कपडे चेंज करूया.
तर फायनली मित्रांनो आम्ही कपडे वगैरे चेंज केलेले आहेत. तर आता चला हे आपलं जाळं आणि जाळं लावूया. आता टाइमपास करायचं नाही आपल्याला, कारण की आपल्याला पुढे पण अजून एक काहीतरी प्लॅन आहे, तो तुम्हाला पुढेच कळेल. चला तर फायनली मित्रांनो आपण आपलं जाळं लावून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ वाट बघूया आणि थोड्याच वेळात आपण परत जाळं काढूया आणि बघूया त्यात कोणते मासे आणि किती मासे भेटतात ते.
झालं भाऊ पाच.
तर मित्रांनो असा अमेझिंग असा नजारा डॅमच्या मधून चालतोय आम्ही. तर मित्रांनो आता आपण आपलं जाळं काढायला चाललोय, तर चला सोबत या, तुम्हाला पण दाखवतो.
पहिला मासा लागलेला आहे दोन्ही.
First first. तर मित्रांनो आपल्याला एकाच ठिकाणी तीन मासे भेटलेत, हे बघा. तर सावकाश काढतो मी. तर मित्रांनो हा बघा युनिक असा मासा आहे. हा कोणत्या जातीचा मासा आहे ना हे तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. हे चिलापी जातीचे मासे आहेत, यांना मी चांगलंच ओळखतो. हे बघा, हे बऱ्यापैकी ना मोठ्या साईजचे होतात, अर्धा किलो किंवा एक किलोच्याहून जास्त साईजचे मोठे होतात हे मासे. मित्रांनो आपण आता या साईडला जाळं टाकलेलं आहे, ते पण काढूया आणि निघूया आपल्या, कारण जास्त लेट नाही करायचं, दुसरा प्लॅन पण आहे. तर चला.
निकाल तुला कुठं पाहिजे? दे, एक किलो हिशोबात घे. काढून दे जरा. काढून काढून दे. आता करू टोपी करू, त्याला माहित आहे ना कसं साफ करायचं. त्याला बोलतो काढ तुला बाहेर.
हा बघ, साईज बघ, ये ना.
हा, घे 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 घे.
तर मित्रांनो, आम्ही दुसऱ्या लोकेशनला आलोय आणि दुसरीकडे आलोय तर आम्हाला आता <clears throat> वेगळा कार्यक्रम करायचा आहे. चिकन तंदुरी बनवायची आहे आणि सोबत आम्ही त्या काकांकडून आम्ही दोन मास म्हणजे मासे घेतले एक किलो, त्याच्यामधले एक एक मासा आम्ही इकडेच कुक करून खाणार आहेत. तर मित्रांनो, आम्ही छोटीशी चूल बनवली आहे. हे बघा, वैभव बनवतोय. आता आग लावूया. तर मित्रांनो, आम्ही ह्या कोळसा आणलेला, हा बघा. तर हा कोळसा आम्ही आता ह्याच्यात टाकतोय निखारे होण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता मासे साफ करूया मस्तपैकी, दोन मासे. हे बघा, तर हे बघा मस्तपैकी डीप कट मारलेत. तर मित्रांनो, ह्याला बोलतात फेकपाक फेकण्या फेकण्याची पद्धत.
यार पानी प्यास लगा यार.
तर बघूया जाळ्यामध्ये किती मासे लागतात.
ए, जा रे,
काढ काढ.
पकड़ ले, रुक जाओ एक मिनट.
पकड़ोगे?
हाँ पकड़ा, चलो निकालो.
छोड़ उसको, जा उधर जाल थोड़ा हो, छोड़ छोड़, मैं पकड़ा हूँ, छोड़.
हाँ लो, हम थोड़ा ये पकड़ो. हाँ एक मिनट,
जाला निकला नहीं है.
एक और रुको.
अच्छा रुक जा रुक जा, उसको निकाल तो मैं सब ऊपर.
जाल थोड़ा ऊपर आए दो, जाल फंसा पत्थर में, अंदर है जाल के वो.
एक मासा तर लागलेला आहे, अजून तिकडे पण लागलेला आहे म्हणून बोलला तो, बघूया.
हाँ देखो अंदर है ना, नहीं तो निकल ना गए.
हा बघा, हा बघा,
मला आता दस है किधर है?
वो निकल गया,
हा बघा.
निकल गए.
तर ही बघा साईज मित्रांनो, जिवंत आहे, अर्धा किलोचा पीस आहे. तर मित्रांनो, या काकांनी आपल्याला एक मासा दिलाय. साईज बघा याची काय मस्तपैकी. हा बघा,
यार तू पागल हो गया क्या रे?
नाम क्या अंकल आपका?
कृष्ण कुमार.
कृष्ण कुमार. आपका?
छोड़े मुनीराम.
अरे बोलो यार. मुनीराम, thank you. हाँ, एक मछली के लिए.
यार मिला नहीं ना, तो एक किलो भर का देता था.
हाँ. अच्छा,
अगले चक्कर में आया ना, इधर ही फेंका था, इधर ही.
इधर ही
हाँ, आठ किलो मच्छी एक साथ में आई थी, बत्तीस मच्छी थी यही सही यही.
ऐसा यही टाइप का मिलता है क्या ज़्यादा इधर?
हाँ, यहाँ यही मिलता.
अच्छा अच्छा. <clears throat> तर मित्रांनो आता चिकन मॅरिनेट करूया. ताट खूप छोटं आहे म्हणून आपण पिशवीमध्ये मॅरिनेट करणार आहे पहिल्या. तर मित्रांनो पीस पण बघा असे मोठे मोठे कट करून घेतलेत आम्ही, बऱ्यापैकी मोठी साईज आहे. तर आता हे मस्तपैकी पिशवीत भरून घेऊया आणि ह्याच्यामध्येच आपण मॅरिनेट करूया. आणि हां, ही कलेजी आहे ही आपण सेपरेट भाजूया. तर मित्रांनो हा चिकन तंदुरी मसाला आहे, हा आपण ह्याच्यात टाकूया. चिकन मसाला आहे, चिकन मसाल्याचं पॅकेट. ही अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी ठेवूया कारण की आपल्याला माशांना पण लागणार आहे. आणि हा घरचा मसाला आहे, ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि घरचा मसाला आहे. तर मित्रांनो हे आता मिक्स करून घेऊया. हे बघा सगळे मसाले टाकलेले आहेत. ही मिक्स करायची साधी सोपी सिंपल पद्धत आहे. तर मित्रांनो हे दोन मासे आपल्याला टेस्टिंगसाठी घेतलेत, चिकन तर आहेच सोबत. तर ह्याच्यामध्ये आता मॅरिनेट करूया याला. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हाच मसाला आपण सेम मसाला टाकतोय, तंदुरी मसाला चा मसाला आहे थोडासा. तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी असे माशांना मसाला लावून घेते घ्यायचा. हे जे कट मारलेत ना ह्यात पण मसाला भरायचा मस्तपैकी, एक नंबर चव लागते नंतर. हा बघा आणि हा बघा. तर हे बघा मित्रांनो आपलं ह्या शिगांमध्ये आपण चिकन लावून घेतोय मस्तपैकी असं, एक नंबर अशी मजा येते. तर मित्रांनो फायनली आपले हे बघा तंदुरी रेडी आहे, आता फक्त भाजायला ठेवायचं आहे. तर मित्रांनो हे आता आपण निखाऱ्यांवरती ठेवूया भाजायला मस्तपैकी. तर निखारे मस्तपैकी गरम गरम आहेत, चटका बसतोय.
तीन चालले असते.
तर मित्रांनो फायनली आपलं चिकन रेडी होतं एका साईडला. खूप मजा येते. आणि वैभव, आपण किती वेळा असं ट्राय केलं आहे? तिसरी वेळ आहे ना ही? तर वैभव आणि माझी तिसरी वेळ आहे. साईडला आहे बघा. आता आम्ही कलेजी भाजणार आहे. ही साईडला कलेजी काढून ठेवली आहे. तर चल भाजूया, काठीला लाव मस्तपैकी. ही कलेजी ठेवली आम्ही, हे बघा. तर होईल थोड्या वेळात, कले कलेजी लवकर होते. हम्म, कधी होतंय असं वाट बघतोय, असं राहत नाही, असं वाटतं कच्चंच खाऊया, पण वेट करूया अजून.
पाणी
तर मित्रांनो कलेजी झालेली आहे, हे बघा. तर आता ट्राय करूया कलेजी मस्तपैकी. हा चाकू आहे आपला, पण कलेजी अशीच तुटते. एक नंबर. घे बाबा, ट्राय कर आणि सांग कशी झाली.
हम्म. व्यवस्थित कुक झाले.
थोडीशी मलाई सारखी नाही वाटत तुला?
हम्म.
तर मित्रांनो बऱ्यापैकी चिकन झालेलं आहे. माझ्या मते एटी पर्सेंट झालेलं आहे, अजून वीस टक्के बाकी आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मासे पण बनवायचे आहेत. तर हे बघा मासे. तर आपण थोड्याच वेळात चिकन काढूया आणि मासे रोस्ट करायला ठेवूया. मासे दाखवतो तुम्हाला, सॉरी चिकन दाखवतो तुम्हाला. हे बघा काय मस्तपैकी दिसतायत. खायला तर एक नंबर मजा येईल. तर थोड्याच वेळाने दाखवतो आस्वाद घेताना, एक नंबर. तर मित्रांनो फायनली आपलं चिकन रेडी झालेलं आहे. आता आपण ते काढूया. आणि हे बघा आपल्याकडे साधे पेपर आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण ते ट्रान्सफर करूया. चला, हा आपला चाकू आणि हा आपला चिकन तंदुरी. आहा, एक नंबर दिसतंय. हा मागाशी थोडासा पीस मी खाऊन बघितला, एक नंबर झालेला आहे. तर आता काढूया मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, एक नंबर असं झालेलं आहे. वा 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 वा, एक नंबर यार. हा बघा, हा विंग्सचा पीस आहे, खाऊन बघतो मी. हम्म, पूर्ण शिजलेलं आहे बघा. आपण शेजवान चटणी आणली आहे, त्यासोबत डीप करून खाऊया. पहिले हे काढून घेतो. तू पण खाऊन बघ वैभव. बघ.
हम्म, फुल क्रिस्पी झालाय.
क्रंची. तर मित्रांनो हे बघा काय मस्त चिकन दिसतंय. हा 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 हा. तर आता आपण चिकन साईडला ठेवूया आणि मासे आपण त्या शिगांमध्ये लावून घेऊया ह्याच्यामध्ये आणि आगीवरती ठेवून देऊया निखाऱ्यांवरती. तर हे बघा मासे आपले इथे रेडी आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि तर मित्रांनो हे बघा आपले मासे रेडी आहेत. हे असे मी मस्तपैकी लावून घेतो याच्यामध्ये. फर्स्ट टाइमच आम्ही असं करतोय वैभव आणि मी. तर हे असे वन साईड लावून घ्यायचे आणि ही दुसरी शीग आहे ती साईडनी लावायची, म्हणजे निखाऱ्यांवरती ते बरोबर राहील. तर हे बघा मित्रांनो अशा पद्धतीने मी मासे ह्याच्यामध्ये लावून घेतलेत. आता हे निखाऱ्यावरती ठेवूया. निखारे आपले एकदम गरम गरम आहेत. तर मित्रांनो मासे आपण ठेवलेत. माशांना काही जास्त वेळ नाही लागत बनवायला, तर वीस मिनिटात मासे रेडी होतील. थोड्याच वेळाने आपण ते पलटी करूया. एक नंबर मासे खाऊया मस्तपैकी आणि चिकन मासे. तर मित्रांनो आपण हे आता टेस्ट करूया मस्तपैकी, पण त्याच्या आधी हे जलजिराचं पाकिट आहे आणि आपल्याकडे शेजवान चटणी आहे, हे बघा. तर आपण हे याच्यावरती टाकूया, मस्त स्वा मस्त टेस्ट येईल. तर मित्रांनो हे बघा <clears throat> खायला पण मस्त लागेल, एक नंबर. तर मित्रांनो आपले मासे पण रेडी झालेत, ते आपण मासे काढून घेतलेत. हे बघा साईडला आपल्याकडे प्लेट कमी आहेत म्हणून ह्याच्यातच ठेवलेत ॲडजस्टमेंट. कांदा, टोमॅटो, मासे आणि आपलं चिकन. तर आता मस्तपैकी आपण भाकरी आणली आहे, हे बघा. भाकरीमध्ये आपण रोल करून खाऊया आणि आस्वाद घेऊया बाहेरच्या जेवणाचा. बघा भाकरी आहे, तर आपण याच्यावरती मस्तपैकी ठेवूया आणि हे चिकनचे पीस मस्तपैकी असे तोडून याच्यावरती टाकूया. ही शेजवान चटणी टाकूया मस्तपैकी.
आणि साईड सोबत मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो आहे, त्याच्यावरती जलजिरा टाकलेला आहे. हे बघा, सोबत हा कांदा. तर आता हे साईडला ठेवूया आणि ह्याचा मस्तपैकी रोल करूया. तर हा रोल केलाय मित्रांनो. तर आता हा मी थोडा मधून कट करतो वैभवसाठी. हे बघा, तर मी टेस्ट करतोय मस्तपैकी. हे बघा, हम्म, मस्त लागतंय. भाकरीसोबत आम्ही ट्राय करतोय. शोरमा खातो ना तसं वाटतंय. सुपर्ब. तर मित्रांनो, तर एक नंबर लागतंय. तर वैभवची बारी आहे टेस्ट करायची. तो बघा काय ओपिनियन बघूया. अशी मोठी बाईट घे, मस्त स्वाद आला पाहिजे.
शोरमा.
तो पूर्ण घास पण तोंडात मावत नाहीये, पण <clears throat> taste अप्रतिम आहे. तर मित्रांनो हे बघा, आता आपण <clears throat> हा आपला चिलापी मासा आहे, हा बघा, हा टेस्ट करूया. हे बघा, असा मस्तपैकी इथून मधून घास घ्यायचा. हा हा हा, काय सॉफ्ट सॉफ्ट आहे बघा. हा हा, एक नंबर. अजून एक भाकरी आहे आपल्याकडे, ही बघा. तर आपण आता ह्याचा पण तोच रोल बनवूया. एक नंबर वाटलाय मस्तपैकी खायला. तर असा <clears throat> इथे ठेवायचं आणि हे चिकनचे पीस हे असे बारीक करून याच्यात टाकायचे.
ए तो पण इंद्रधनुष्य दिसतोय
हा इंद्रधनुष्य आलाय.
भारी ना,
थांब थांब, आपण पहिले हे कंटिन्यू करूया, मग इंद्रधनुष्य शॉट घेऊया.
पण हाफ आलाय, फुल पाहिजे होता. बंद कर ना.
नको थांब.
तर मित्रांनो चिकन आम्ही बोनलेस चिकनच घेतलेलं सगळं. खूप मजा येते. टेस्ट बोलणार ना खूप अप्रतिम आहे. तुम्ही पण असं करून बघा, खूप मजा येते.
कांदा बस होईल ना एवढा?
आता कांदा आणि टोमॅटो टाकूया त्याच्यावरती. हा कांदा आणि
टोमॅटो बारीक करू काय तुरीने?
आणि टोमॅटो आपल्याकडे थोडेसेच राहिले तर ते टाकूया. आणि लास्टला शेजवान चटणी
जलजिरा टाकतो. बस कर, तिखट होईल रे. स्पायसी येते.
आणि थोडासा जलजिरा टाकूया फ्लेवरसाठी.
आणि थोडंसं घरचं चुटकीभर मसाला.
आणि हा घरचा मसाला आहे तो पण थोडासा टाकूया, जास्त नाही. आणि हे झालं आता. तर मित्रांनो मस्तपैकी आपण रोल करूया असा. हा बघा, असा रोल करायचा आणि मस्तपैकी मधून ह्याला कट करूया आमच्या दोघांसाठी. तर हा बघा परत एकदा हा रोल केलेला आहे, कट केलेला आहे आणि ह्याचा आस्वाद घेतो मस्तपैकी परत एकदा. तोंडाला पाणी सुटलंय बघूनच. हम्म, मोठी बाळ घेतली, सुपर. तर हा चिलापी मासा आहे, ह्याची पण बाईट घेऊया मस्तपैकी. हे बघा सुपर. परत एक बाईट घेतो याची. हम्म, एक नंबर. तुम्ही पण असं बाहेर या आउटडोअरला करून बघा, खूप मजा येते. खतरनाक एक्सपिरियन्स आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे सात वाजत आलेत, खूप लेट झालाय. आता व्हिडिओ एंड करूया कारण की खूप वेळ झालेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये खूप धमाल आहे आली आम्हाला. चिकन बनवलं, मासे बनवले, प्लस ज्या लोकेशनला आम्ही आलो आहे ना, जांभूळ नदी म्हणून नाव आहे या नदीचं. आणि वरतीच कुठल्या डॅम आहे तो?
बारबेड्या.
बारवी डॅम वरती लागतो. तर आम्ही बारवी डॅमला नाही, आम्ही खालच्या साईडला आलोय जांभूळ नदी नदीच्या किनारी. तर इकडे लोकेशन तर भन्नाट आहेच. सोबत आम्ही मासे पकडले आणि एक दुसरे काका होते त्यांच्याकडून मासे विकतही घेतले. त्यातले दोन मासे आम्ही फ्राय पण केले आणि सोबत चिकन आणलं, चिकन बनवलं. खूप मस्त मजा आली. वैभवला पण त्याचा अनुभव विचारूया कसं वाटलं त्याला.
खूप भारी, एकदम पीस आउट.
खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनतोय.
आपण बरेच
जवळजवळ आम्हाला आहे ना एक दोन महिन्याच्या वर झाले असतील ना.
लास्ट आपण तेव्हाच भेटलो होतो.
पळसदरीला गेलेलो, नाही सॉरी वांद्री लेकला गेलेलो, पालघरला. तर आम्ही खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतोय आणि खूप मजा आली आम्हाला. तर आता व्हिडिओ एंड करूया. संध्याकाळी सात वाजत आले, आता घरी जायची वेळ झाली आहे. घरून पण फोन येत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
सध्यापुरतं बाय.